भक्त हो, आयुष्याच्या वेलीवर आनंदाची भरगच्च फुले आणायची असतील तर मेहनत आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेचे खतपाणी घालावेच लागते. त्यामुळे आता तुमच्या सर्वांसाठी एक संधी चालून आलेली आहे आणि तुम्हाला या संधीचं सोनं करायचं आहे. एकतीस मार्चला आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन आणि या प्रकट दिनाची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहतो. तर वाट पाहत बसायचे नसून आपल्याला स्वामी महाराजांच्या काही प्रभावी सेवा करायच्या आहेत. मी मागच्या वर्षी स्वामी प्रकट दिनाच्या काही सेवा व्हिडिओ शेअर केले होते आणि खूप सगळ्या ताईंनी जशा जमतील तशा त्या सेवा केलेल्या आहेत. तर काही ताईंना छान छान अनुभव आलेले आहेत. अगदी प्रत्येकाची इच्छा फुलं न फुलाची पाकळी पूर्ण झालेली आहे. बऱ्याचशा ताईंची म्हणजे स्वतःचा व्यवसाय चांगला चालावा किंवा घर व्हावं, नोकरी लागावी अशा इच्छा होत्या, त्या पूर्ण झालेल्या आहेत. शंभरमधून पाच टक्के लोकांना तरी खूप छान अनुभव आला आहे. बऱ्याचशा ताईंच्या संतती प्राप्तीच्या अडचणी होत्या, त्यासुद्धा दूर झालेल्या आहेत. तर बघा, आपण देवाची सेवा नेहमीच देवाने काहीतरी द्यावं म्हणून करायची नाही, तर देवाने आपल्याला काहीतरी दिलेलं आहे किंवा आपल्याला जन्म दिला आहे, मग आपण सुद्धा देवाचं काहीतरी देणं लागतो, त्यामुळे आपल्याला काहीतरी सेवा करायची आहे. आता तुम्ही आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत आलेला आहे म्हणजे समजून जा की स्वामींची तुमच्यावर कृपा आहे आणि महाराजांची इच्छा आहे की तुम्ही महाराजांची अगदी पाच मिनिटाची का होईना सेवा करावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशाला सुरुवात करते. तर भक्त हो, जे प्रथमच व्हिडिओ पाहतायत, ज्यांना स्वामींची सेवा करायची इच्छा आहे पण मनात भीती आहे, आधी भीती काढून टाका. तुम्ही नवीन असाल, जुने असाल तरीसुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये आपल्याला एकवीस दिवसांची म्हणजे अकरा मार्च ते एकतीस मार्च एकवीस दिवसांची स्वामी महाराजांची कोणती सेवा करायची आहे, त्याचे कुठले नियम आहेत आणि एकवीस दिवसांची सेवा नाही झाली तर मग तुम्हाला किती दिवसांची सेवा करता येईल, अशी एक एक करून मी सविस्तर माहिती सांगणार आहे. तर सगळ्यात आधी सेवा अगदी कोणालाही करता येईल, म्हणजे जे लहान मुलं आहेत ते नामस्मरण करू शकतात, पण जे काही पारायण वगैरे असतात त्यांच्याकडून सगळे नियम पाळले जात नाहीत. ज्या काही मुली आहेत बघा, बऱ्याचशा मुली आता नव्याने सेवेमध्ये येत आहे. जर तुमच्या घरामध्ये अशाच आठवी नववी दहावीच्या वयातील मुली असतील, त्यांना इच्छा आहे महाराजांचे आम्ही पारायण वगैरे करावे, त्यासुद्धा पारायण वगैरे सगळे काही सेवा करू शकता. लहान मुले असतील, मोठी माणसे असतील, म्हातारी माणसे असतील, कोणीही स्वामी महाराजांची सेवा करू शकता. फक्त काही छोटेसे नियम असतात. स्वामी महाराजांची सेवा करायची पण आमच्या मनात भीती आहे, जर काही चुका झाल्या तर महाराज संतापतील किंवा महाराजांचा कोप होईल, असं ज्या लोकांच्या डोक्यात असेल ना तर आधी ते काढून टाका. कारण मला कमेंट्स येतात की ताई आम्ही हा नवीन व्हिडिओ पाहिला तुमचा आणि आम्ही इकडून तिकडूनसुद्धा खूप काही से सेवेचं ऐकतो, पण मनात भीती आहे, काही चूक झाली तर महाराज रागवतील का किंवा महाराजांचा काही कोप होईल का? तर अजिबात नाही, कारण माझी स्वामी आई हे ब्रह्मांड नायक आहेत आणि ते खूप दयाळू मायाळू आहेत. तुमच्या मनात इच्छा झाली ना सेवा करायची आहे म्हणजेच तुम्ही समजून जायचं की महाराजांची इच्छा आहे, तुम्ही सेवा करावी. चला, बोलण्यासारखं खूप आहे, पण आता मी तुम्हाला सेवा सांगणार आहे. तर सगळ्यात आधी सेवेचे नियम आपण पुन्हा पाहूया. फक्त सेवा कोणालाही करता येईल. सगळ्यात महत्त्वाची सेवा आपल्याला पहिली करायची आहे ते श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे आपल्याला एकवीस दिवस एकवीस पारायण करायचे आहेत. आता हे एकवीस पारायण कसे करायचे मी जरा डिटेल्स सांगते, कारण खूप जण नवीन व्हिडिओ पाहतात आणि मला खूप सगळ्या कमेंट्स आहेत की ताई म्हणजे किती अध्याय वाचायचे किंवा एका बैठकीतच म्हणजे कसं करावं किंवा मग अर्धवट वाचून पुन्हा अर्धं राहिलेलं वाचावं का, तर अशा खूप कमेंट्स येतात ना, त्यामुळे मी सगळ्यांचेच जे काही डाऊट आहेत ते क्लिअर करते. श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ प्रत्येकाकडे आहे, जे नवीन असतील त्यांच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्या जवळपास जिथे कुठे स्वामी समर्थ महाराजांचे केंद्र आहे किंवा जे काही आपले देवा धर्माचे पुस्तकं मिळतात अशा तुम्ही दुकानामधून सुद्धा ग्रंथ उपलब्ध करून घेऊ शकता. मग तो दिंडोरी प्रणित असेल तर चांगलंच आहे, नसेल कुठल्याही प्रकाशनचा असेल तरीसुद्धा चालतो. श्री स्वामी चरित्र सारामृत तुम्ही कुठलीही पुस्तिका घेऊ शकता आणि हा ग्रंथ घेऊन तुम्हाला पारायण करायचा आहे. यामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत. आता एक पारायण एका दिवसात करायचं म्हणजेच काय, एका बैठकीत करायचं आहे. आता पोथी ठेवताना ती उचलावी का, तर हो, तुम्ही उचलूनसुद्धा ती साईडला ठेवू शकता किंवा व्यासपीठावर एकवीस दिवस ती तशीच ठेवू शकता. आता ही एकवीस दिवसांची सेवा आपल्याला करायची आहे स्वामी चरित्र सारामृतची. यासाठी आपल्याला कुठलीही पूजा मांडणी करण्याची काहीच गरज नाही आहे. आपलं जे काही देवघर आहे, देवघरात स्वामी महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, आपण रोज देवपूजा वगैरे करूनच आपल्याला मग वाचनास बसायचं आहे. त्यामुळे तुम्ही व्यासपीठावर एकाच जागी पोथी ठेवू शकता. किंवा बऱ्याचशा ताईंच्या कमेंट्स असतात की ताई छोटी रूम आहे, लहान मुले आहेत, मग आम्ही जे काही ग्रंथ आहे तो असाच ठेवू शकत नाही, उचलून ठेवू का? तर ठो तुम्ही वाचन झालं तर उचलूनसुद्धा ठेवू शकता किंवा व्यासपीठावर एक साईडला ठेवला तर अतिउत्तम. म्हणजे बघा, ठेवता आला तर खूप चांगला आहे, नाही ठेवता आला तर महाराज समजून घेतात. हे तुम्हाला समजलं. आता त्यानंतर आपल्याला दररोज एक टाईम जर ठराविक ठेवला ना वाचनाचा, तर खरंच तुमची जी काही कठोर इच्छा असेल ना, संतती प्राप्ती असेल किंवा नोकरीची असेल, कर्जमुक्तीतून म्हणजे कर्ज बाजारी झाला आहात तर त्यामधूनसुद्धा तुम्हाला कर्जमुक्ती होईल, नोकरी लागेल, व्यवसायाची भरभराट होईल. जे काही प्रश्न असतील असे प्रश्न मार्गी लागण्यासाठी तुम्ही एक टाईम ठेवू शकता. एकतर सकाळी तुम्हाला सगळं म्हणजे टिफिन वगैरे झाला आहे, मुलांचं तुम्ही आवरून दिले आणि नऊला तुम्हाला एक नऊपर्यंत तुमचं सकाळचं काम आवरत असेल तर नऊला तुम्ही बसलात तर तुम्हाला दररोज नऊलाच बसायचं आहे. म्हणजे जर इच्छा असेल तर, किंवा मग सायंकाळी हातपाय तोंड धुवून दिवाबत्ती करून तुम्ही सातला बसला तर मग रोज संध्याकाळी सातलाच बसा. ज्यांना टायमिंगमध्ये करायचं आहे त्यांच्यासाठी सांगते. आता बघा, मी असे पारायण खूपदा केलेले आहेत, पण आता तरी पॉसिबल होत नाही. त्यामुळे एकतर सकाळचा प्रहर घ्या किंवा सायंकाळचा प्रहर घ्या. मग तुम्ही सकाळी तुमची कामं आवरल्यानंतर अगदी बाराच्या आत कधीही वाचू शकता आणि त्याचबरोबर सायंकाळी चार नंतरसुद्धा तुम्ही झोपण्यापर्यंत कधीही वाचू शकता. ज्यांना जॉबला जायचं आहे, दिवसभर शक्य नाही, अशा ताईदादांनी सायंकाळी घरी आल्यानंतर थोडंसं फ्रेश होऊन हातपाय तोंड धुवून देवाजवळ दिवा लावावा, धूप लावावा आणि मग आपलं पारायण वाचण्यास बसावं. बघा, खूप डिटेल सांगितलं की खूप जणांना बोर होतं, पण खूप जण नवीन आहेत ना, म्हणून मला दोन्ही गोष्टींचा विचार करावा लागतो, तर तुम्ही समजून घ्यावं एवढीच विनंती आहे. तर बघा, तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत कसं वाचावं हे समजलं. एकवीस दिवसांचे एकवीस पारायण करायचे आहेत. आता ज्या ताईंना अकरा तारखेच्या नंतर मासिक धर्म आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ आता अकरा तारखेच्या आधी पाहताय एक दोन दिवस, तर मग तुम्हाला उद्यासुद्धा ही सेवा लगेच सुरू करू शकता किंवा नंतर तुम्ही अकराला केली, नंतर मासिक धर्म मध्येच आला आणि एकतीस तारखेपर्यंत एकवीस दिवस झाले नाही तरीसुद्धा चालेल. एकतीस तारखेच्या नंतर तुम्ही एक एप्रिल म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही ते एकवीस पारायण कव्हर करू शकता. फक्त तुम्हाला काय करायचं आहे की एकवीस दिवसांची सेवा म्हटलं की आपल्याला खंड पडू द्यायचा नसतो. मग फक्त मासिक धर्ममध्ये आला तर ते चार दिवस तुम्हाला सोडता येतात. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही अचानक गावी गेलात आणि मग तुमचं त्या दिवशीचं वाचन राहिलं तर तुम्ही जेव्हा संकल्प करताना तेव्हा बोला की महाराज, यदा कदाचित एखाद दिवशी जर माझ्याकडून काही कारणास्तव राहून गेलं तर समजून घ्या. म्हणजे बघा, संकल्प करताना जे जे बोलाल ते ते महाराज सगळं मान्य करतात आणि असं काही नाही की महाराज कुठली शिक्षा करतात. शेवटी मनातील भाव महत्त्वाचा आणि तो महाराज नक्कीच जाणतात. तर आता अशा पद्धतीने तुमच्या लक्षात आलं, म्हणजे अकरा तारखेच्या नंतरसुद्धा उशिरा तुम्ही व्हिडिओ पाहिला ताई, आता मी तर दहाच दिवस राहिलेत स्वामी प्रकट दिनाला आणि मी वीस तारखेला व्हिडिओ पाहते, तर तुम्ही लगेच वीस नाही एकवीस तारखेला सेवेला बसून ज बसू शकता. मग तुम्ही अकरा दिवसाची सेवा केली तरीसुद्धा चालते. असं काही नाही की एकवीस दिवसांचीच पाहिजे, अकरा दिवसाची सुद्धा सेवा करू शकता. त्यानंतर तुम्हाला अकरा माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे.
तर तो कसा म्हणजे बघा, आता मी सुद्धा सेवा ह्या सुरू के करणार आहे, तर तो मी व्हिडिओ तुम्हाला एक दोन दिवसात माझा देईलच, मी कशा पद्धतीने करणार आहे. तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणजे खूप थांबूनसुद्धा आपल्याला जप करायचं नाही किंवा खूप फास्ट म्हणजे कसा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बऱ्याचशा महिला बघा, मी जेव्हा आमच्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये सप्ताह असतो, आतासुद्धा एप्रिल महिन्यात सप्ताह आहे, या सप्ताह म्हणजे पारायणाला जेव्हा आम्ही जे काही प्रहर सेवा असते यामध्ये मी नेहमी प्रहर सेवेला जाते, तर तेव्हा मग आपल्याला वेगवेगळे सेवा कराव्या लागतात. जपमाळ बऱ्याचशा आमच्या ज्या ताई आहेत ना, मनातली मनातच करायचा असतो, पण जे काही माळीवरील मणी आहेत ना ते एवढ्या फास्ट होतात आणि एवढे होठ मला फास्ट हललेले दिसतात. म्हणजे बघा, असा जप खरंच करू नका, मी तुम्हाला प्रामाणिक सांगते. अकरा माळ सांगितलाय, एकच माळ करा, पण कशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने थोडंसं एक दोन सेकंद आपण तिथे थांबले जातो. म्हणजेच काय, तर महाराजसुद्धा आपलं जे काही ऐकतात ना त्यांनासुद्धा ऐकावंसं वाटलं पाहिजे. आणि खूप असं दमानीसुद्धा नाही की खूप वेळ थांबणं आणि मग करणं, कारण आपण संसारिक माणसे आहोत, आपल्यालासुद्धा खूप जबाबदाऱ्या असतात, महाराज समजून घेतात. म्हणून सांगते, आता माझ्या ज्या ताईंना अकरा माळ जप करायचा आहे आणि माळ घेऊनच त्यांना शक्य होणार नाही, तरीसुद्धा संकल्प करा की महाराज मी तुमचा स्वामी प्रकट दिनापर्यंत ही एकवीस दिवसांची सेवा करणार आहे, यामध्ये मी अकरा माळ नित्यनियमाने जप करणार आहे. तर तो तुम्ही दोन पद्धतीने करू शकता. एकतर देवासमोर बसून जपमाळ हातात घेऊन सुद्धा करू शकता. ज्या ताईंना असा होणार नाही त्या ताईंनी जेव्हा आपण क भांडी कपडी ही काम म्हणजे कपडे धुणं किंवा भांडी घासणं हे करतो किंवा पोळ्या करताना सुद्धा माझ्या या ताई करू शकतात, पण एक माळ तरी तुम्हाला स्वामी महाराजांच्या समोर बसून एक माळ जप करावाच लागणार आहे. त्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिटे इतर कामे करताना सुद्धा तुम्ही जप केला तरीसुद्धा तो गृहीत धरला जातो. याला नामस्मरण सुद्धा म्हणू शकतो आपण, असं सुद्धा तुम्ही करू शकता. कारण मी सुद्धा नित्यसेवा करते, अकरा माळ जप माझ्याकडून कधी नाही झाला ना तर दिवसभरामध्ये मी एक ठराविक वेळ असतो माझा म्हणजे स्वयंपाक करतानाचा, त्यावेळी मी मन इकडे तिकडे विचलित न होता, इकडे तिकडे न बोलता वीस मिनिटे ठराविक म्हणजे जप कर नामस्मरण करते, तर माझ्या अकरा माळ जप होऊन जातो. असं सुद्धा मी बऱ्याचदा करत असते. म्हणजे काय की थोडंसं श्री स्वामी समर्थ म्हणायचं, इकडे तिकडे बोलायचं, असं करू नका. तर हे लक्षात आलं तुमच्या, शक्यतो अकरा माळ महाराजांच्या समोर बसून म्हणजे देवघरासमोर बसूनच तुम्ही जप करा. आणि नाहीच झालं एखाद दिवशी तर असा कामात केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. हा डिटेल्स व्हिडिओ मी दिलेला आहे, तर तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. तारक मंत्र कसा म्हणावा आणि त्याचे काही उपाय सांगितले आहेत, जरूर त्याच पद्धतीने तुम्ही तारक मंत्रची सेवा करून बघा.
खरंच सांगते तुम्हाला, खूप प्रभावी आहे आणि शंभर टक्के फरक पडतो. कारण मी यूट्यूब चॅनलची सुरुवात केली आणि माझ्या दुसऱ्या तिसऱ्या व्हिडिओलाच बऱ्याचशा कमेंट्स येऊ लागल्या. अगदी आठ दिवसातच माझे शंभर सबस्क्रायबर झाले. तर अकरा बाराव्या नंबरलाच एक प्रेरणाताई म्हणून सबस्क्रायबर आहेत, माझ्या माझ्या फॅमिली मेंबर आहेत, अगदी माझ्या घरातील आहेत, म्हणजे तुम्ही सगळेच आहात. पण त्यांनी मला अगदी नवीन चॅनलची सुरुवात केली तेव्हापासून त्यांच्या कमेंट्स असतात आणि त्यांची कमेंट्स होती की ताई मला स्वामींची सेवा करायची आहे पण भीती वाटते. अगदी त्यांच्या मनातील भीती काढण्यापासून तर स्वामी महाराजांच्या या मार्गामध्ये त्या एवढ्या छान रुजल्या आहेत, म्हणजे खूप छान महाराजांच्या सेवा करत आहेत. त्यांच्या अधूनमधून कमेंट्स असतात. मला खूप छान वाटतं की ज्यांना नव्याने आपण स्वामी महाराजांचा मार्ग दाखवला, म्हणजे मी काहीच केलं नाही, हे महाराजांनी माझ्याकडून करून घेतलं. तर त्या ताईंना थोडासा कानाचा प्रॉब्लेम होता, ऐकायला कमी येत होतं आणि खूप कमी वयात असा प्रॉब्लेम. त्यांनी सांगितलं दवाखाने वगैरे केले होते, ताई मला काय सेवा करू, तर मी त्यांना महाराजांना विचारून सांगेल आणि मग महाराजांच्या संदेशानुसार त्यांना तारक मंत्राची सेवा सांगितली होती. त्यांना खूप छान फरक पडलेला आहे आणि त्यांचीसुद्धा कमेंट्स होती की ताई मी यावर्षीसुद्धा ही सेवा करणार आहे. म्हणून सांगते बघा, तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम असेल, म्हणजे शारीरिक काही तुम्हाला त्रास होत असतील किंवा तुम्हाला संततीप्राप्तीची काही अडचण असेल, कुठल्याच कामात यश येत नसेल, तर तुम्ही तारक मंत्राची ही सेवा जरूर करावी. तो व्हिडिओ मी देईल डिस्क्रिप्शनमध्ये, त्यानुसार तुम्ही ती तारक मंत्राची सेवा नक्की करा. मी सुद्धा कालपासून सेवा सुरू केली आहे. आणि एक सांगते की एकवीस दिवसच झाले पाहिजेत असं अजिबात नाही, अकरा दिवसांची करू शकता, एकवीस दिवसांच्या जास्तसुद्धा करू शकता. तर मी आता सगळ्यात जास्त सेवा लावलेल्या आहेत, म्हणजे एकवीस दिवसांपेक्षा जास्तीत जास्त जेवढ्या सेवा होतील तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे महाराज देताना आपल्याला काही मोजून मापून देतात का, किंवा आपण जर मागितलं महाराज मला हे एवढंच द्या, त्यापेक्षा जास्त दिलं तर आपण किती आनंदी होतो. मग त्या त्याचमुळे काय करायचं आहे, महाराजांची सुद्धा सेवा आपल्याला मोजून मापून नाही करायची, जास्तीत जास्त सेवा करायची आहे. त्यासोबत आपले काही कामंसुद्धा असतात, ते सुद्धा करावे लागतात. आता तुम्हाला सेवा समजल्या, सेवेचे नियम, तुम्हाला मांसाहार करता येणार नाही. ह्या स्वामी प्रकट दिनापर्यंत तुम्ही सेवा करताय तर तुम्ही स्वतः मांसाहार वर्ज्य करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये मांसाहार करणारे इतर व्यक्ती असतील तर मग त्यांच्यावरती कुठलंही बंधन आणू नका. त्यांच्या मनाने त्यांना जर खायची इच्छा नसेल, त्यांनी नाही खाल्लं तर चांगली गोष्ट आहे, पण त्यांना खाणी खाण्याची इच्छा असेल तर त्यांना खाऊ देत. महाराजांचं असं कुठलंही बंधन नाही आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला सूतक असेल, विटाळ आला असेल तर त्यामध्ये तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. त्यानंतर मग तुम्ही तुमचे राहिलेले पारायण पूर्ण करू शकता. संकल्पयुक्त सेवा सुरू केल्यानंतर मध्येच काही अडचण आली तर ती सेवा तिथे मध्येच खंडित करता येत नाही. म्हणजे तुमचे पाच सहा पारायण झाले आणि मध्येच तुम्हाला सूतक विटाळ असेल तर त्यानंतर राहिलेले तुमचे सात किंवा आठपासूनचे पुढे पारायण असतील ना, ते तुम्हाला नंतर करायचेच आहेत. म्हणजे सेवा कंप्लीट करावी लागते.
त्याबरोबर मासिक धर्म आला असेल तर चार दिवस तुम्हाला पाळायचे आहेत. पाचव्या दिवसापासून तुम्ही नक्की सेवा करू शकता किंवा मग सहाव्या दिवसापासून सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. या पद्धतीने तुम्हाला नियम लक्षात आले. महत्त्वाचा नियम, तुम्हाला परान्न खायचं नाहीये. आता दुसऱ्याच्या घरचं खाल्ल्याने काय होतं की त्यांचे दोष आपल्याला लागतात आणि त्यामुळे आपल्या सेवेमध्ये अडथळे येतात किंवा जे काही आपण कामासाठी सेवा करतोय, संकल्पयुक्त करतोय, तर मग तो संकल्प आपला पूर्ण होत नाही. म्हणून सांगते, इतरांच्या घरचं शक्यतो खाण्याचं टाळा. आणि ज्यांना बाहेरचा मेसचा डबा वगैरे असेल तर मग आपण पैसे देऊन खातो, त्यामुळे ते परान्न होत नाहीये. किंवा मग तुम्हाला अचानक गावी जावं लागलं तर त्या म्हणजे इथं नातेवाईकांच्या घरी खाण्याची वेळ आलीच तर मग काय करा की त्यांच्या देवघरामध्ये तुम्ही अकरा रुपये देवासमोर दक्षिणा ठेवा आणि मगच जेवण करा. श्री स्वामी समर्थ असे तीन वेळा म्हणा, गायत्री मंत्र तीनदा म्हणा. कारण मी स्वतः हा नियम पाळते, त्याचे मला खूप छान अनुभव आलेले आहेत. ज्यांना या सेवा करणं शक्य नाही आहे, ज्यांना लिहिता वाचता येत नाही, अशांनी स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत कायम तुम्ही वेळ जेव्हा मिळेल ना तेव्हा, जेव्हा तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सतत नामस्मरण करत राहा. त्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज शुभ सकाळ अशी सुरुवात करा. दिवसभरात प्रत्येक कामामध्ये महाराजांना आठवा आणि महाराजांचं नामस्मरण करतच ते काम करा. रात्री झोपताना सुद्धा अंथरुणावर जेव्हा आपण पडतो तेव्हा सुद्धा श्री स्वामी समर्थ महाराज शुभरात्री, तुम्ही सुद्धा झोपा आता असे म्हणूनच तुम्ही एकवीस दिवस तुमची दिवसाची दिनचर्याची सुरुवात करा. रात्रीची सुद्धा महाराजांनाच शुभरात्री म्हणून झोपा. बघा तुम्हाला खूप छान अनुभव येईल. आणि या एकवीस दिवसच का करायचं, एकवीस दिवसात केलं की नंतर तुम्हाला आपोआप याची सवय लागून राहील, अजिबात तुम्ही विसरणार नाहीत. कारण मला मी जेव्हा चार वर्षापूर्वी पहिल्यांदा एकवीस दिवसांचं पारायण केलं होतं तेव्हा ही सवय लावून घेतली. कंप्लीट चार वर्ष झाले मी दिवस रात्र महाराजांचं कायम प्रत्येक कामात महाराजांना आठवते. म्हणजे मला असं वाटतं की मी आठवत नसून महाराजच मला विसर पडून देत नाहीत आणि तसा तुम्हालासुद्धा पडून देऊ नये. आणि अजून एक की खूप सगळ्या संतती प्राप्तीसाठी कमेंट्स आहेत, मी लवकरच त्यासाठी तुम्हाला नवीन सेवा सांगणार आहे. सर्वांना कळकळीचं सांगते की स्वामी प्रकट दिनानिमित्त एकवीस दिवसांची सेवा करणं शक्य नसेल, अकरा दिवसांची तरी सेवा करण्याचा प्रयत्न करा. नाही शक्य, नामस्मरण महाराजांचं जास्तीत जास्त करा. त्याचबरोबर तुम्ही अकरा गुरुवार हे व्रतसुद्धा सुरुवात करू शकता, कारण स्वामी महाराजांचा प्रकट दिन आलेला आहे, त्यानंतर स्वामी महाराजांची पुण्यतिथी असते. म्हणजे या दोन तीन महिन्यामध्ये तुमचे अकरा गुरुवारचं व्रत सुरू केलं तर एक पाच सहा तरी गुरुवार असे छान या मुहूर्तांवर होऊन जातील. अकरा गुरुवार कसे करावे आणि ते किती वेळा करावे त्याचे नियम मी हा व्हिडिओ लवकर शेअर करेल, कारण व्हिडिओ शेअर करायला खूप उशीर झालेला आहे. आणि मी म्हटलं होतं की माझे जे काही माझा अकरा गुरुवारचा संकल्प होता तो जर पूर्ण झाला आणि महाराजांनी केला तर मी जे मी स्वतः नियम फॉलो केले तेच तुम्हाला सांगेल आणि तसंच झालेलं आहे. खूप मोठी इच्छा होती, अशक्यही शक्य करतील स्वामी, याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. तो मी लवकरच तुम्हाला व्हिडिओद्वारे शेअर करेल आणि तुम्ही जास्तीत जास्त महाराजांच्या सेवा करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या ज्या काही इच्छा असतील ना त्या शंभर टक्के पूर्ण होतील याची खात्री मी तुम्हाला देते. आणि सगळ्यांनी एकदा कमेंट्समध्ये स्वामी आई कृपा करा असे लिहा. तुमचे काही प्रश्न असतील, समस्या असतील तर कमेंट्समध्ये स्वामींना सांगा, त्यानुसार आपण स्वामी महाराजांच्या छान छान सेवा नक्की शेअर करू, ज्यामुळे तुमचे सगळे प्रश्न सुटले जातील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास लगेच सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामी आईचरणी रुजू करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.